श्री स्वामी समर्थ. आपल्या हिंदू धर्मात काही झाडे आणि वनस्पतींची पूजा आणि प्रदक्षिणा करण्याचे महत्त्व आहे, ज्यामध्ये पिंपळाचे झाड हे प्रमुख आहेत. हे झाड केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही, तर त्यामागे वैज्ञानिक कारणे देखील लपलेले आहेत. त्यामुळे ते आणखीनच चमत्कारी बनते. भारतीय परंपरेनुसार पिंपळाचे झाड हे केवळ झाड नसून एक पवित्र स्थान मानले जाते. सनातन धर्मात ते देवतत्वाचे प्रतीक आहेत. आपले पूर्वज याला पूजनीय मानत होते. हिंदू धर्मात असे मानले जाते की ब्रह्मा, विष्णू, शिव आणि शनी हे देव यांचा वास या पिंपळाच्या झाडामध्ये असतो. स्कंद पुराणातही याचा स्पष्ट उल्लेख आहे, ज्यामुळे पिंपळाजवळ प्रार्थना करणे हे अत्यंत पुण्यदायक मानले जाते. पिंपळाला प्रदक्षिणा घालणे हे भक्तीची खूण मानली जाते. असे मानले जाते की जो भक्त मनापासून ही प्रदक्षिणा करतो त्याच्या जीवनातील अडचणी कमी होतात आणि इच्छा पूर्ण होतात. प्राचीन ऋषी मुनी सांगतात की दररोज किंवा आठवड्यातून एकदा तरी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घातली तर आपले जे मन आहे तर ते शांत होते, ताणतणाव कमी होतो आणि नकारात्मक जे विचार आहे आपले तर ते दूर होतात. असं म्हटलं जातं की सकाळी ब्रह्ममुहूर्तात 3 किंवा 7 वेळा जर पिंपळाला प्रदक्षिणा घातल्यास मानसिक शांती मिळते आणि आध्यात्मिक शुद्धी देखील होते. हा मन आणि आत्म्याच्या संतुलनासाठी एक प्रभावी असा उपाय आहे. पिंपळाचे झाड दिवसासोबतच रात्रीही ऑक्सिजन सोडते, त्यामुळे त्याच्या आसपास प्रदक्षिणा घालणे शरीरासाठी देखील खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे श्वास सुधारतो आणि ताजेतवाने झाल्यासारखे वाटते. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार शनी दोष असलेल्या व्यक्तींनी दर शनिवारी किंवा अमावस्येला 7 वेळा पिंपळाला प्रदक्षिणा घालावी. त्यामुळे शनीची कृपा त्या व्यक्तीला मिळते आणि त्या व्यक्तीच्या जीवनातील अडथळे हे देखील कमी होतात. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावल्यास शनिदेव प्रसन्न होतात. हा उपाय केल्याने जीवनातील अडथळे कमी होतात आणि मानसिक शांती देखील मिळते. शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करून दिवा लावल्यास देवी लक्ष्मीची कृपा मिळते. असे मानले जाते की यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात आणि आपल्या घरामध्ये पैशाला स्थिरता व समृद्धी येते. नक्षत्राप्रमाणे दिलेल्या दिवशी ठराविक वेळा प्रदक्षिणा घातल्यास आपल्या घरातील जे ग्रहदोष आहेत तर ते दूर होतात. जसे की रविवारी 5 प्रदक्षिणा, सोमवारी 4 व मंगळवारी 8 प्रदक्षिणा. हा मार्ग आपले जे नशीब आहे तर त्यामुळे आपले नशीब हे उजळते असे मानले जाते. काही जण पिंपळाजवळ भूतप्रेत असल्याच्या अफवा ज्या आहेत तर त्या पसरवतात, पण हे झाड खरं तर आरोग्य आणि पर्यावरणासाठी फार उपयुक्त आहे. म्हणूनच आपल्या पूर्वजांनी त्याला पवित्र मानले आहे आणि पूजा करण्याची परंपरा सुरू केली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.